हॅलो फ्रेंड्स, मी वैशाली आणि आज मी आलेली आहे पुण्यातल्या रविवारपेठ होलसेल मार्केटमध्ये. तसं तर आज माझा ज्वेलरी शॉपचा व्हिडिओ शेड्युल्ड आहे शूटचा आणि तुम्ही मला नेहमी म्हणत असता की तुम्ही ज्वेलरी कुठून खरेदी करता, तुम्ही क्लोथिंग म्हणजे तुमचे कुर्तीज, ड्रेसेस, साड्या कुठून खरेदी करता. तर मीही ठरवलेलं आहे की तुमच्यासोबत शेअर करायचं की मी माझी खरेदी कुठून करते. तर आज मी ज्वेलरी खरेदी करणार आहे. ते शॉप आहे राजगुरू कलेक्शन म्हणून पुण्यातील रविवार पेठेमध्ये गुलाबचंद चतरंगी ज्वेलर्सच्या अगदी समोर. तर या ठिकाणी आज मी काय काय ज्वेलरी खरेदी करणार आहे आणि त्या व्यतिरिक्त आणखी काय काय वस्तू मी या ठिकाणी खरेदी करता येणार करणार आहे ते पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे. बघू मला या शॉपमधलं काय काय वस्तू आवडतात ते. तर बघा, हे आहे पुण्यातील रविवारपेठ मार्केटमध्ये असलेलं राजगुरू कलेक्शन हे शॉप. मी तुम्हाला यांच्याकडे काय काय मिळतं ते पहिल्यांदा दाखवते. इथे बघू शकता यांच्याकडे हेअर ॲक्सेसरीज मिळतात, ज्वेलरीच्या सगळ्या व्हरायटी बघायला मिळतात. खूप मोठं होलसेल शॉप आहे. या ठिकाणी तुम्हाला रिटेलही खरेदी करता येते, मात्र होलसेल रेटमध्ये आणि रिटेलमध्ये यांच्याकडे खूप म्हणजे यांच्याकडे रेटमध्ये डिफरन्स तुम्हाला बघायला मिळेल. तुम्हाला सगळ्या ज्वेलरीच्या व्हरायटी बघायला मिळणार आहेत. मी आज काय खरेदी करणार आहे ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. मला याच्यातलं काही आवडतंय का बघते. त्यानंतर इथं हेअर ॲक्सेसरीज आहेत, मला त्या पण लागणार आहेत, या सुद्धा मी या ठिकाणी इथे खरेदी करणार आहे. बघूया ह्याच्यातलं काय आवडतंय माझ्यासाठी, माझ्या मुलीसाठी मी बरीचशी खरेदी करणार आहे, कारण दिवाळी जवळ आलेली आहे. यातल्या मला बऱ्याचशा वस्तू इथे मला छान दिसत आहेत. क्लच आहेत इथं, वाव फार सुंदर आहेत, मॅचिंगसाठी वगैरे छान वस्तू आहेत या ठिकाणी. आणि माझे रबर बँड पण संपलेले आहेत, ते पण मी खरेदी करणार आहे. इथे बघू शकताय फार सुंदर, अरे वा मस्त, लहान मुलींसाठी हे ऑप्शन आहे. इथे हे पण छान आहेत आणि अशा प्रकारचे पण आहेत. हे रेग्युलर आहेत, पण मला इथं थोडंसं डिफरंट वेगळं काहीतरी वाटतंय. यातलं मी एखादं बॉक्स घेऊन टाकेन. इथे पण अशा फॅन्सी आहेत, पण मला हे नको आहे. त्यानंतर तुम्हाला काय याच्यातलं आवडतं का बघा, शॉपला आलात तर तुम्ही खरेदी करा. या ठिकाणी मंगळसूत्र पण भरपूर आहेत, इथं क्रिस्टलमध्ये आहेत. व्हिडिओमध्ये तर मी सगळी डिटेल माहिती दिलेली आहे. हे तर मी काही घेणार नाहीये समजा, आणि हे तर मी यांच्याकडूनच गौरीसाठी घेऊन गेलं होतं. आणि हे साधे घरात वापरण्यासाठी पण छान आहेत, हे पण मी थोडेसे घेईन एक दोन, बघूयात काय रेट वगैरे लावतात. होलसेल शॉप आहे, सेमी होलसेलमध्ये आपल्याला रिटेल शॉपिंग या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. हा, यांच्याकडे लिपस्टिकचे शेड पण फार सुंदर दिसत आहेत. यातलं बघते मला काय आवडते ते, ते पण मी घेऊन टाकेन. नेल पेंट आहेत, जर भैया म्हटले इथले हे चांगले आहेत तर मी यातलं एखादं घेऊन टाकेन. दिवाळीत माझ्या साडीवर हे मॅचिंग होणार आहे. दिवाळीची माझी साड्यांची शॉपिंग झालेली आहे, जमलं तर तो व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बऱ्याचशा व्हरायटी आहेत, तर मला तर हे घ्यायची खूप इच्छा आहे, बट माझी साडी थोडीशी डिझायनर आहे त्यामुळे हे त्याच्यावर मॅच होणार नाही. मी हे थोडंसं यावेळेस स्किप करणार आहे.
पण अशा प्रकारचं मंगळसूत्र मी नक्कीच घेणार आहे यांच्याकडे, कारण अगदी स्वस्तात या ठिकाणी हे मंगळसूत्र मिळत आहेत. खूप सुंदर. आणि बऱ्याच जणांनी आपला व्हिडिओ बघून यांच्याकडची ही ज्वेलरी खरेदी केलेली आहे. बरेच मला इथे आल्याच्या नंतर आपले जे ऑडियन्स आहेत, फॅमिली आहे, त्यांची भेट झालेली आहे आणि ते सॅटिस्फाईड आहेत. हे पण आहे महाराष्ट्रीयन ट्रेडिशनल सगळं, हे पण आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. मिनी शॉर्ट ब्लॉग असणार आहे. सो मी कुठे शॉपिंग केलेली आहे हे दाखवण्यासाठी, कारण बऱ्याच जणांच्या कमेंट्स असतात तुम्ही सगळ्यांना दाखवता पण तुम्ही काय घेता, कुठून घेता हे सुद्धा दाखवा. तर बघूयात, मी आता तुम्हाला मी काय काय घेतले ते दाखवते. तर फ्रेंड्स, मी इथं माझ्या काही वस्तू काढलेल्या आहेत, शॉपिंग केलेली आहे. इथं लक्ष्मीपूजनच्या दिवशी काठपदर साडीवर घालण्यासाठी मी झुमके घेतलेले आहेत. डेली वापरण्यासाठी असे क्लच घेतलेले आहेत साधे, रबर बँडचं पूर्ण बॉक्सच घेतलेला आहे, खूप लागतात हे. त्यानंतर साडीवर मॅचिंग नेलपेंट घेतलेला आहे आणि त्यांना रिक्वेस्ट करून ह्या फॅन्सी क्लच मी घेतलेले आहेत. तसं तर हे रिटेल देत नाहीत, पण मी रिक्वेस्ट केली आहे, दिलेलं आहे त्यांनी. बघू आता रेट वगैरे कसे लावतात. माझ्या डिझायनर साडीवर हे मॅचिंग होणारे इयरिंग्स हे पण घेतलेलं आहे मी, आणि ड्रेसवर पण जाईल हे कुठल्याही. आणि असे डेली मला व्हिडिओ शूटसाठी जाताना अशा प्रकारचे इयरिंग्स लागणार होते. आणि एक थोडंसं काहीतरी, तसं तर मी सोन्याचं वापरते, बट थोडंसं फॅन्सी काहीतरी करावं म्हटलं ह्यावेळेस, म्हणून मी हे क्रिस्टलमध्ये साधंच आहे, जास्त भारी पण नाही, हे मंगळसूत्र एक घेतलेलं आहे. तर आता मी बिलिंगसाठी जाणार आहे, किती बिल होते ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. बिलिंग सुरू आहे, काय लावतात ते रेट भैया बघूयात आपण. एकदम जेन्युइन व्हिडिओ आहे, कोलॅबरेट केलेला व्हिडिओ नाही. खास तुमच्यासाठी मी हा शूट करते की तुम्हालाही आयडिया यावी. मस्त आहे ना हे?
मैडम आपका नाइन सेवेंटी हुआ है।
नाइन सेवेंटी रेट बराबर लगा है ना?
रेट एकदम आपको सेमी होलसेल है ना, रिटेल ना होलसेल,
अच्छा, ओके. बीच में का रेट है जो मार्केट में यही रेट में मिलता है.
सब बीच में का रेट। क्योंकि आपने सिंगल पीस लिया ना उसके साथ, अगर आप ये बॉक्स बॉक्स लेते हैं तो उसका रेट थोड़ा अलग है।
ओके, अलग रहता. तर यांनी मला सेमी रेट लावलेले आहेत, सेमी होलसेल. तर यांनी मला सेमी होलसेल रेट लावलेले आहेत, रेट अगदी प्रॉपर आहेत. तुम्ही सुद्धा या दुकानला या, खरेदी करा सेमी होलसेलमध्ये. Thank you भैया,
Welcome
thank you.
welcome.
तर झालेली आहे माझी शॉपिंग. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये.